असंही सुंदर पावसाळ्यातलं वातावरण पाहिलं ना की सर्वांनाच काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते. तर दररोज दररोज भजी तरी कशी खाणार ना, पण मुलांना काहीतरी चटपटीत खायचंच होतं. मग म्हणून म्हटलं की त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल डिश बनवावी. ते सुंदर दृश्य पाहत पाहतच मी विचार केला, म्हणजे स्वयंपाकाचं पण नियोजन केलं होतं आणि त्यांनाही विचारलं की ते काय खाणार आहेत. चला तर मग बघूया मी त्यांच्यासाठी काय बनवणार आहे. मी आमच्यासाठी इकडं थोडंसं बेसन बनवलेलं होतं. बेसन आणि आमटी बनवणार होते, त्याच्यासाठी डाळ इकडं कुकरला लावली होती आणि आई उद्यासाठी इडली बनवायची होती म्हणून ते त्यांचं काम करत होते, पीठ काढत होते. मी इकडं बारीक बारीक कांदा चिरून घेत होते आणि कांदा चिरल्यानंतर भरपूर सारा कांदा चिरून घेतला इकडे. आणि मग त्यानंतर मी आता इकडे टोमॅटो, कांदा, कोथिंबीर हे सर्व जिन्नस व्यवस्थित छान बारीक बारीक चिरून घेणार आहे. आणि आता तुम्हाला थोडंफार तरी समजलाच असेल की काहीतरी चटपटीत आज मी बनवणार आहे. तर ते काय बनवणार आहे तर चला आता तुम्हाला समोर पुढे मी दाखवतेच. घरात होतंही थोडंफार सर्व साहित्य, त्यामुळे म्हटलं की आज मुलांसाठी बाहेरचं जे आपलं म्हणजे बाहेरचं खाण्यापेक्षा हेच बनवावं म्हणून विचार केला. असे छान टोमॅटोही चिरून घेत होते मी इकडे. कोथिंबीर पण होती ताजी ताजी, म्हणून म्हटलं चला कोथिंबीरही छान बारीक बारीक चिरून घ्यावी अशी. आणि आता चला तुम्हाला सांगते काय बनवायचं होतं. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि लिज्जतचे पापड आणि हे होतं फरसण, म्हणजेच मी बनवणार आहे जे आपण हॉटेलमध्ये सुरुवातीला गेल्यानंतर आपल्याला देतात ते मसाला पापड, तेही घरीच बनवणार होते. म्हणजे भाजून नाही, थोडंसं ऑइल टाकून, तळून नाही पण असं भाजून आणि त्याला तळेली पण तळेलाही स्वाद यावा यासाठी मी थोडंसं आता एक हे करणार आहे, म्हणजे पाहिलंच आहे ते मी कुठेतरी. आता हे मस्त असं साहित्य आहे, आपण हे करून घ्यायचं. हे तवा थोडासा तापू द्यायचा आणि त्यावरती 2 चमचे तेल असं मस्त पसरावून घ्यायचं आणि त्यावरती पापड आता मी भाजून घेणार आहे. मस्त हे उडदाचे पापड होते, आता ते व्यवस्थित भाजून घेते मी.
त्यात रवा टाकायचा का थोडा? आता.
असं छान एक 4-5 पापड बसतात तव्यावरती आणि तवा म्हणजे जर असं गरमच होऊ द्यायचं जास्त, म्हणजे पापड आपले पटापटा भाजतील, आपल्याला काही म्हणजे त्रास होणार नाही. ते पापड भाजण्यासाठी इथं मुलगाही होता, तो काही ना काही म्हणत होता, त्याचं चालूच होतं.
किती टेस्टी फाफड झालेले आहेत.
अशी मस्त खमंग कलरही किती सुंदर आलेला आहे पापडांना. असं छान मी थोडेफार जास्तच पापड भाजून घेतले, कारण आमच्या घरी भरपूर आहेत, मोठी फॅमिली आहे, त्यामुळे असं मस्त मी पापड भाजून घेतलेला आहे इथे.
ब्रड टाकलेलं ते
आणि आता त्यावरती आपण हे मस्त छान सर्व साहित्य टाकून घेऊ.
काढलं हे ना वरूनच करते.
हे असं थोडंसं व्यवस्थित छान डेकोरेट करायचं, म्हणजे मुलांनाही आवडतं ते. भरपूर असं कांदा टाकले, कांदा त्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित असं टाकून घ्यायचं टोमॅटो सर्व म्हणजे लागलं पाहिजे, सर्व पापडांना ते व्यवस्थित बसलं पाहिजे.
ते लेन्स दाबलं लेन्स दाबलं असतं का? पूर्णच गेलं असतं ती.
आणि त्यानंतर कोथिंबीर, कलर किती सुंदर दिसत आहे बघा, हिरवा, पांढरा आणि लाल, मस्त वाटत आहे.
मीठ मसाला टाक मग.
आणि यावरती आता भरपूर असा असं शेव टाकायचं आणि मस्त हेल्दी खायचं.
मीठ टाको, मसाला टाक फक्त, मीठ आणि मसाले.
आणि त्यानंतर मी थोडासा मसालाही टाकला होता, गरम मसाला आणि थोडंसं मीठ टाकायचं. आणि जर तिखट आवडत असेल तर लाल तिखटही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. मीही इथं केलं होतं मुलांसाठी, मोठ्यांसाठी. मुलांसाठी मी फक्त मीठ आणि थोडासाच मसाला टाकला होता. हे सर्व झाल्यानंतर त्याला व्यवस्थित हे करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यावरती फरसण, जर बारीक शेव असेल तर तेही टाकायचं. माझ्याकडे फरसणच होतं म्हणून मी तेच टाकलं. बारीक शेव असेल तर एकदम म्हणजे परफेक्ट आपल्याला हॉटेलसारखीच चव लागते त्या पापडाची. हेही इतके चविष्ट झाले होते ना खूपच. तुम्हालाही जर या पापडाची रेसिपी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.